नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजार भाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजार भाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती सातारा. आवक 340, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल, आवक 35, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 800 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1150 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. जात लोकल, आवक 621, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 400 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 700 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मंगळवेढा. जात लोकल, आवक 19, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 250 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 700 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 800 प्रति क्विंटल.